हाय, नमस्कार. मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत करते. कशा आहात तुम्ही सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत आणि भरपूर आनंदात असाल. सो सकाळी सकाळी बघा इथे मी डाळ भात लावले, कारण मला डाळ पालक डाळ करायची होती. त्यानंतर त्यामध्ये जे आहे मी काही स्वीटकॉर्न आणि आलू वगैरेही आता शिजायला ठेवते आहे, कारण काल रात्रीच आरू पिहूचं म्हणजे ठरवून माझ्याजवळ आलेत आणि मम्मा उद्या आम्ही पोहे, उपमा, शेवड्या यापैकी काहीही नेणार नाही, काहीतरी वेगळं पाहिजे. मग म्हटलं ठीक आहे चला स्वीट कॉर्नचे मस्त कटलेट बनवून देते उद्या तुम्हाला. बरीचशी प्रिपरेशन मी रात्रीच केली होती, कारण बघा जर सकाळी सर्वच काही करतो म्हटलं तर मुलांच्या टिफिनच्या वेळेवर करणं म्हणजे भरपूर जास्त धावपळ होते आपली. त्यामुळे रात्री जर आपण प्रिपरेशन करून ठेवलेली असली ना की सकाळी कामं जरा सोपी होतात. त्यामुळे ना रात्रीचं ठरलेलं होतं सकाळी काय बनवायचं, त्यामुळे जे काही चॉपिंगचं काम होतं किंवा मक्याची दाणे वगैरे काढायची होती ती सर्व मी रात्रीच करून ठेवली होती. तसं बऱ्याच बायका मी पाहते आलू वगैरे हे उकळायचे असले तर रात्री उकळून ठेवतात, पण माझं काही तसं मनच होत नाही, असं वाटतं म्हणजे शिळं होतच ते फाय शेवटी सकाळपर्यंत. आणि मुलं कसं शॉर्ट ब्रेकमध्येच नाही तर त्यानंतरही बसमध्ये येताना वगैरेही मग ब्रेकफास्ट म्हणजे जो काही पा दिलेला असतो ना शॉर्ट ब्रेकसाठी नाश्ता तो करत असतात. सो त्यामुळे जे आहे मी वेळेवरच उकळत असते. बरं चला आता इथे माझे आलू वगैरे मस्त स्मॅश करून झाले. त्यामध्ये मी भरपूर कोथिंबीर, कांदा, टोमॅटो, अद्रक लसूण पेस्ट घातली, तिखट मीठ आणि सोबत ऑर्गॅनो आणि काळं काळं मीठ आणि काय ते काळे मिऱ्यांची पावडर, हे एवढं सर्व घातलं मी, कारण एवढं सर्व घातलं ना की चव भन्नाट येते. सो ते सर्व घातलं, मस्त हाताने स्मॅश केलं. चम्मचनी फोर्कनी तुम्ही कितीही ते मिक्सअप करा होतच नाही जसं हाताने होते. सो हातानेच आता तुम्हाला वाटत असेल काय गावंढळासारखे दाखवते, पण हाताशिवाय पर्याय नाही बरं का. चला मस्त जे आहे स्मॅश केलं आणि पटपटपट जे आहेत मला जे कटलेट बनवायचे होते ते कटलेटही इथे माझे बनवून झालेले आहेत. सोबत सोबत साईड बाय साईड इथे मी पालकाची जी आहे डाळ भाजी तीही केलेली आहे. आमच्याकडे पालकाची डाळ भाजी मुलांना दोघांनाही भयंकर आवडते. आधी तरी म्हणजे स्वयंपाक करताना फक्त आरोहीचा विचार करावा लागायचा, पण आता जेव्हापासून पिहू आवडीने भाजी खायला लागला ना तेव्हापासनं मग त्याचं असतं मम्मा हे कर, मम्मा ते कर, आणि मग तसंच जे आहे बनवायचा मी प्रयत्न करत असते, कारण आवडीची भाजी असली की तो खूप छान जेवण करतो. आणि चला इथे माझे कटलेट बनवून तयार झालेत आणि आत्ता ते जे आहेत छान मी डीप फ्राय तर नाही करणार आहे, सॅलो फ्रायच करणार आहे आणि तेही तव्यावरच करणार आहे, कारण तुम्हाला दिसतच असेल आजचे माझे किती जुगाड चालला आहे. एक एक भांड्याची किंमत आपल्याला बायकांनाच माहीत असते, म्हणून आज मी कढई कढई न भरवता जे आहे कुकरमध्येच डाळही फोडणीला दिलेली आहे आणि पोळ्या बनवून झाल्यात माझ्या. सो याच तव्यावर जे आहे इथे मी कटलेटसुद्धा बनवायला ठेवते आहे. म्हणजे इथे माझे दोन दोन भांडे मी आज वाचवलेले आहेत. आणि मला खरं सांगते सु म्हणजे भरपूर कंटाळा येतो भांडे घासायचा. कोणतंही काम सांगा मी आवडीने करून घेते, क्लिनिंगची असू द्या काही असू द्या, पण भांडे क्लीन करताना माहीत नाही का एक वेगळीच चीड आहे माझ्यामध्ये भांड्यांबद्दल आधीपासनं आधीपासनं म्हणजे लग्न झाल्यापासनं. आणि त्यासाठी ना व्हॅलिड कारणही आहे माझ्याकडे आणि स्टोरीही आहे, पण जाऊ द्या आता काही सांगत नाही तुम्हाला. चला इथे बघा माझे कटलेट मस्तपैकी बनवून झालेले आहेत. पण मी ना एक चुकी केली, मला असं वाटलं आता आपण मक्याचे दाणे जे आहेत उकडलेत तर ते व्यवस्थित स्मॅच होतील, पण ते इतके काही ते उकडले गेले नव्हते, त्यामुळे इतके काही फारसे ते स्मॅच झाले नाहीत. ते जर मी मस्त मिक्सरमधनं फिरवून घेतले असते ना तर म्हणजे हे जे तुम्हाला दिसतंय ना इथे सर्व मेस झालेला तो झाला नसता आणि माझे कटलेट्स अगदी प्रॉपर बनले असते. चला आता भाजी वगैरे बनवून तयार आहे. पोळ्या मी आधीच बनवून ठेवल्या मुलांच्या थंड व्हायला. आता भाजी वगैरे पण छान बनलेली आहे, जरा पातळ आहे, म्हणजे माझा इथे चालला आहे प्रयत्न थोडीशी घट्ट झाली की कसं मुलांना म्हणजे प्रॉब्लेम होत नाही सांडउबळ व्हायचा. आणि कटलेट्स टिफिनसाठीही बनवले, त्यानंतर मुलांना खायलाही घरी कटलेट्सच हवे होते आज. असं काही वेगळं बनवलं की मुलांना मग टिफिनवरही तेच हवं असतं, घरीही तेच हवं असतं. फक्त दूध वगैरे पिऊन जे आहे मी मुलांना शाळेत कधीही जाऊ देत नाही. ब्रेकफास्टसाठी म्हणजे शॉर्ट ब्रेकसाठी जे काही बनवलं असलं ते देते, किंवा मग त्यांना पोळी वगैरे हवी असेल तर ती तरी देतेच. आणि आता ना म्हणजे आधी करायचे ते हट्ट नको नको नको, पण आता त्यांनाही सवय झालेली आहे, त्यामुळे आंघोळ झाली कपडे घातले की लगेच त्यांचं चालू होतं मम्मा जेवायला दे म्हणून. ब्रे म्हणजे शॉर्ट ब्रेकसाठी काही बनवलं ते खातात किंवा मग अर्धी पोळी वगैरे ते खाऊन घेतात. फक्त दुधावर मी मुलांना शाळेत कधीच जाऊ देत नाही. आणि बघा पाऊस अजूनही चाललेलाच आणि असं वातावरण आहे ना आजचं मस्त, असं वाटतं अंगावर घेऊन झोपून राहू की काय, छान थंड थंड हवं हवं असं वातावरण आहे. पण चला घरात भरपूर कामं आहेत आणि ती माझी वाट पाहत आहेत. हॉलचं तर म्हणजे विचारूच नका, जाण्याआधी मुलं इतका गोंधळ घालून ठेवतात ना, आणि कितीही सांगितलं ना बाळा व्यवस्थित घेत जा तुमच्या वस्तू, जागेवर ठेवत जा, पण इतक्या सकाळी त्यांचीच इतकी घाईगडबड चालू असते तर घरातल्या या वस्तूंकडे किंवा या पसाऱ्याकडे त्यांचं कुठे लक्ष जाईल नाही का. पण चला आता हा सर्व पसारा आवरते. आज शेवटचा श्रावण सोमवार आहे, सो मस्त अशी पूजा केली. आणि आज ना वातावरण असं होतं आळसवानं, त्यामुळे साडी वगैरे काहीच वेअर केली नाही मी, पण छान शांततेत आणि सुंदर अशी पूजा झाली. आणि चला आता मी रेडी होते आहे, कारण मला जायचं आहे बाहेर. थोडा पाऊस थांबलेला आहे आणि घरी ना म्हणजे डाळिंब आणि मोसंबी वगैरे आहे, पण आता उपवास आहे आणि मी सकाळी म्हणजे काहीच घेत नाही साबुदाणा वगैरे, सो मला केळी हवी असतात. सो केळी वगैरे घ्यायला मी आता जाते आहे बाहेर, सो त्यासाठी आता मी ते रेडी होत आहे. आणि हा बघा काल पेंट केलं ना तर त्याचा पेंट हाताला लागूनच राहिला, लक्षात काही आला नाही.
आणि बघा बाहेर आली तर मोक्षूला ना फक्त आमच्या दाराचा आवाज जरी आला ना उघडायचा की धावत बाहेर येतो. आणि मी बाहेर जाताना दिसली तर त्यालाही यायचं होतं. सो म्हटलं चल. पण बाहेर बघा हे असं तळं साचलेलं होतं, त्यामुळे ना पुन्हा माझा विचार बदलला, कारण साचलेल्या पाण्यातून जायला मला खरंच आवडत नाही. पण जाऊन सांगणार कुणाला, कारण आता बराच वेळ झालेला होता, जरा भूकही लागली होती आणि केळं मला हवीच होती. सो म्हटलं चला, थोडा थोडा पाऊसही स्टार्ट झालेला होता, पण जवळच मिळतात केळी. सो आलोत आम्ही. आणि हा आमच्या मोक्षूचा आगाऊपणा बघा, म्हणजे इतका सर्व रस्ता सोडून याला या साचलेल्या पाण्यातनं जायचं होतं. म्हणजे आपल्याला ज्या गोष्टी नकोशा वाटतात ना मुलांना, त्याच गोष्टी करण्यात खूप आनंद असतो. आणि नाही म्हटलं की मग तर मोक्षूचा जोर विचारूच नका. आणि त्याला मी इतकं ना म्हणजे ओढून ओढून नेत होती तरीही यायला तयार नव्हता. आणि उचलून म्हणजे न्यावंसं मला वाटत नव्हतं, कारण त्याने पाय वगैरे इतके गंदे केले होते. पण तरी ऐकेच ना. शेवटी कसं तरी असं दोन्ही हातांनी घट्ट पकडून मोक्षूला त्या दुकानापर्यंत घेऊन गेले बाबा. आणि मी जर एकटी गेले असते ना तर जास्तीत जास्त दहा मिनिटात मी जाऊन आलेही असते, पण मोक्षूसोबत मला पूर्ण पाऊण तास लागला.
बघा पाऊस ना माझी परीक्षाच बघतोय आज. आता मी बाल्कनीमध्ये येऊन गेलेली तेव्हा एकही थेंब नव्हता पावसाचा, एकही थेंब नव्हता. आणि बस गेली आतनं टॉवेल कपडे वगैरे घेऊन आली. म्हटलं चला पाऊस थांबलाय, आता हवा चालली छान, सो कपडे सुकतील म्हणून कपडे घ्यायला गेली. आली तर पुन्हा पावसाने हजेरी लावली. आणि हे आज तिसऱ्यांदा होतंय बरं का माझ्यासोबत. सकाळीच कपडे वॉश केलेत, कारण दोन दिवस झाले सतत पाऊस चाललाय, त्यामुळे कपडे वाळतच नाही. माहीत आहे घरात बेडरूममध्ये तर कपड्यांचा असा गराडा पडून आहे का दाखवलं ना तुम्ही हसाल मला. आणि तेच कपडे सुकलेले नाहीत, म्हटलं आजचे कपडे पटकन वॉश करू. कपडे घ्यायला गेले फक्त तर पुन्हा पाऊस चालू झाला. असा खेळ मांडलेला आहे आज पावसाने. आजच नाही, तीन दिवसापासून आमच्याकडे असा सततचा जो आहे पाऊस चाललेला आहे. आणि आता खरंच इरिटेट झाले या पावसाने.
चला कपडे सुकवून झाले माझे. आणि इतका पाऊस आला आज की माझ्या बाल्कनीची बघा काय अवस्था झालेली आहे. पूर्ण माती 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 झाली. म्हणजे या प्लांटरमधली माती सर्व जी आहे खाली पडते पावसाच्या पाण्याने. पण चला एक काम खूप छान झालं, माझे सर्व प्लांटरनं छान वॉशआउट झाले. हे जे जास्वंदाचं प्लांट आहे बघा, यावर भरपूर मिलीबग्स होते आणि तो मी स्प्रे केला ना त्यामुळे सर्व मिलीबग्स मेलेले आहेत. पण त्यांचा जो व्हाईटनेस होता आणि माझं चाललेलं होतं की आता हे प्लांट ना आपण एक दोन दिवस असंच राहू देऊ, म्हणजे उरले सुरले जे काही मिलीबग्स असतील ते मरून जातील आणि त्यानंतर आपण वॉश करून घेऊ, म्हणजे जो व्हाईटनेस आहे तोही निघून जाईल. पण आज पाऊस आला आणि सर्व प्लांट छानपैकी धुवून निघालं माझं. फक्त जास्वंदच नाही तर बघा सर्वच प्लांट छानपैकी धुवून निघालेले आहेत. आणि आणखी एक गोष्ट बघा, म्हणजे पावसाचं पाणी या माझ्या प्लांटरमध्ये साचलेलं आहे.
आणि त्यामुळे या प्लांटरची मान बघा अशी खाली वाकली पूर्ण. चला आता यामध्ये साचलेलं पाणी ना मी या जगमध्ये काढून घेते, म्हणजे माझे जे काही प्लांटर्स आहेत ज्यांना पावसाचं पाणी मिळत नाही त्यांना जे आहे मला हे पाणी देता येईल.
पावसाच्या पाण्यामध्ये आपल्या प्लांट्सला लागणारे भरपूर मायक्रोन्यूट्रिएंट्स असतात, भरपूर नायट्रेट असतं, पण अनलकीली माझ्या काही प्लांट्सला जे आहे पावसाचं पाणी मिळत नाही आणि लकीली जे आहे आता यामध्ये साचलंच होतं, तर म्हटलं चला ज्या प्लांट्सला मिळत नाही त्या प्लांट्सला देऊन देऊ, म्हणजे त्यांचीही ग्रोथ जरा छान होईल. जवळपास आठ दहा दिवस झालेत आमच्या तिन्ही रूममधले जे ट्यूबलाईट आहेत ना तिन्हीचे तिन्ही बिघडलेले होते आणि किचनमधला तरी त्याला हा धक्के वगैरे लावून जे आहे कसा तरी स्टार्ट व्हायचा, पण त्यालाही ना मध्ये मध्ये काय व्हायचं माहीत नाही, आपोआप बंद पडायचा आणि कंप्लेंट देऊन पण बरेच दिवस झाले होते. फायनली आज ते लोकं आलेत आणि तिन्हीचे तिन्ही ट्यूबलाईट जे आहेत छान दुरुस्त करून गेलेत. खूप मोठं टेन्शन होतं माहिती आहे का मला, म्हणजे सायंकाळचं काही शूट करायचं असलं की म्हणजे लाईटच नसायचा, सो शूट करताच येत नव्हतं. पण फायनली चला तिन्ही ट्यूबलाईट छान दुरुस्त झालेत आणि आत्ता ते दादा वगैरे निघून गेलेत. म्हटलं चला आता जे काही क्लीन करायचं ते सर्व क्लीन करून घेऊयात, म्हणजे छान चान्स होता. स्पेशली ना खूपदा म्हणते आरोहीच्या पप्पांना हा बेड समोर घेऊन द्या, मी व्यवस्थित क्लीन वगैरे करते, पण ते काही ऐकत नाहीत. मग खालनं जितका माझ्याच्याने क्लीन होतो तितकाच जे आहे हा भाग जो आहे मी क्लीन करत असते.
I think या दादांनी लावून वगैरे बघितलं असेल, त्यांनी स्टार्ट केला असेल, कारण माझ्या सवयीनुसार मी तर उठल्या उठल्या लाईट्स वगैरे बंद करत असते बाहेरची पण. चला लाईट दुरुस्त झाला आणि त्यानिमित्ताने का असेना माझं हा जो कॉर्नर होता एक बेडच्या खालचा वगैरे तोही क्लीन करून झाला. पण ढकलणं काही तर माझ्याच्याने आता होत नाही आहे, कारण त्यामध्ये भरपूर सामान आहे. सो ते आता आरोहीचे पप्पा आल्यावरच करतील. आणि फायनली झाले बाबा तिन्ही रूममधले ट्यूबलाईट एकदाचे स्टार्ट झालेत. इतका प्रॉब्लेम होत होता ना मला नाईट टाईमला व्हिडिओ वगैरे शूट करताना किंवा मुलांनाही अभ्यास करताना भरपूर प्रॉब्लेम होतो. आणि घरात हा कपड्यांचा असा गराडा पडून आहे. पण चला लाईट स्टार्ट झाले त्यामुळे मी हॅपी आहे.
काय काय
काय राहू दे बाळा, पोट दुखते बरं. मीच तर प्रयत्न केला, माझ्याने नाही झालं ते. ऐ गो पिहू.
थांबून.
हा बघा आमचा सुपरमॅन, इतका मोठा बेड बेड ढकलला त्याने, जो माझ्याच्यानेही ढकलला जात नव्हता आणि आता त्याला टाय पण काढता येत नाही.
युनिफॉर्म चेंज करता येतो?
नाही.
नाही, फक्त रिकामी कामं करता येते.
येते नाही.
ढकला ढकलीचे जे नाही म्हटलं ते आधी करायचं, हो ना?
दे काढून दे, काढून दे,
काढून दे, काढून दे.
काढून दे, काढून.
झाला की माझं एक आणखी टेन्शन वाढलेलं असतं, ते म्हणजे हे गार्डन क्लीन करायचं. कारण या गार्डनमधनं म्हणजे पाणी जायची व्यवस्था तर आहे केलेली, पण ती व्यवस्थित केलेली नाही, त्यामुळे पाणी जातच नाही. सो अशा प्रकारे जे आहे मला मग कापडाच्या मदतीने जे आहे पाणी काढावं लागतं. आणि हे जे नवीन प्लांट आलेलं आहे ना, म्हणजे किती दिवस झालेत त्याचे पानं ना असे खालच्या साईडला होते, म्हणून मला ना जरा धाकधूक होती माझ्या मनात, जगेल का नाही, जगत जगेल का नाही. पण आज फायनली त्याची पानं ना छान टवटवीत दिसत आहेत आणि ते जरा खालच्या साईडनं झुकलेले होते, सो तेही आता ना असे वरच्या साईडला झालेले आहेत. मीन्स ती कटिंग जगलेली आहे. सोबत जे पिंक सिंगोनियम होतं तीही कटिंग जगलेली आहे. आणि जितक्या कटिंग आणल्या होत्या ना त्यापैकी बऱ्याचशा जगलेल्या आहेत. आणि बघा हे इतकं सुंदर प्लांट दिसतंय ना, जरा मोठं झालं की ते डार्क मस्त गुलाबी होईल आणि माझ्या गार्डनमध्ये आणखी एक नवीन कलर जो आहे छानपैकी ॲड होईल.
पावसाळा लागला ना, सर्व प्लांटची ग्रोथ इतकी मस्त होत आहे आणि त्यांचे कलर तर इतके सुंदर, बघा याचा कलर किती सुंदर दिसतो आहे. आणि ना याच नाही प्रत्येकच प्लांटचं तसंच झालेलं आहे. उन्हाळ्यात ना बऱ्याच प्लांटचे प्ला झाडं पानं जी आहेत जळाली होती, काही झाडांची पानं अर्धवट जळाली होती, काहींची तर पूर्ण जळाली होती. आणि याच्या तर ना म्हणजे सात आठ पानं होती आणि काहींची अशा काळ्याच झाल्या होत्या. काळजी तशी नव्हती मला, कारण आता दरवर्षीचा माझा अनुभव आहे, उन्हाळ्यात बऱ्यापैकी खराब होतात, जात तर नाहीच. माझ्या गार्डनमधलं तुम्ही बघितलं असेल, या उन्हाळ्यात एकही प्लांट गेलेलं नाही. पण ना जरा सुकतात आणि त्यांची ग्रोथ थांबत असते ॲक्च्युली, कडक उन्हांच्या वाफांमुळे वगैरे, म्हणजे बरंच त्यांचं नुकसान होतं. पण पुन्हा पावसाळा लागला, त्यांना छान पावसाचं पाणी मिळालं, मस्त थंडगार वातावरण मिळालं की पुन्हा माझी झाडं पहिल्यासारखी होतात. आणि या फर्नचं तर कायच सांगू, बघा याचा कलर आणि याची ग्रोथ तर इतकी झालेली ना, अशी एक दोन जरी प्लांट आपल्या गार्डनमध्ये असलं ना तर आपलं गार्डन अगदी हिरवं कच्चं दिसतं. आणि मी जेव्हा चिखलदऱ्याला गेली होती ना तेव्हा अगदी रस्त्याच्या कडेकडेला हे प्लांट होते आणि याची जी ड्राफ्ट व्हरायटी असते ना छोटीवाली ती सुद्धा होती. पंचपोल पॉईंटवरनं येताना आम्हाला भरपूर दिसलेत, पण तेव्हा म्हणजे अजिबातच स्ट्रेंथ नव्हती का खाली जाऊन दोन तीन प्लांट्स घेऊन येऊ म्हणून इच्छा फार होती. पण तुम्ही बघितला असेल तो व्हिडिओ तर मी पडली होती, माझ्या पायाला दुखापत झाली होती, पुन्हा खाली जा वर या, भरपूर दमली होती, म्हणून मी काही घेऊन आलेली नाही. पण तुम्ही आता यानंतर जर चिखलदऱ्याला जाणार असाल ना तर तिथे हे प्लांट तुम्हाला अगदी फ्रीमध्ये मिळेल. ही व्हरायटी पण मिळते आणि अगदी याची ड्राफ्ट व्हरायटी म्हणजे त्याची छोटी छोटीशी पानं असतात ती पण मिळते. जाणार असाल तुमच्यासाठीही घेऊन या आणि एखादं माझ्यासाठीही घेऊन या.
चला आता मला टिफिन बनवायचा आहे, भरपूर वेळ झाला, बराच वेळची गार्डनमध्येच आहे. काही नाही, छोटी मोठीच कामं होती पण भरपूर वेळ घालवला मी.
आणि आत्ता मात्र माझी अशी तारांबळ उडालेली आहे की काय याचं सांगू. टिफिनवाला आता दहा ते पंधरा मिनटात येईल आणि फक्त माझी जी आहे कणिक भिजवून झालेली आहे आणि सोबत आता भाजी बनवायला सुरुवात केलेली आहे. सो म्हणजे आता सोबत सोबतच चाललं आहे माझं सर्व, म्हणजे कांदा वगैरे टोमॅटो वगैरे परतेच तो वर जे आहे मी इकडे भाजी वगैरे जे आहे सर्व चिरून घेते आहे. सोबत पिहूचा अभ्यासही आहे आणि त्यामुळे जे आहे मी ना लवकर स्वयंपाक करायचा प्रयत्न करत असते. लवकर म्हणजे सहा साडेसहाला स्वयंपाकाला बसत असते, जेणेकरून मी पिहूलाही पूर्ण वेळ देऊ शकते आणि स्वयंपाकही आरामात होतो. पण आज गार्डनिंगचं काम करत बसले, म्हणजे तुम्हाला इतकं दि दाखवलं नाही मी, त्यापेक्षा भरपूर पटीने काम केलेलं आहे क्लिनिंग वगैरे. सो त्यामुळे वेळ तिथे गेला आणि मग स्वयंपाक करताना अशी जी आहे धावपळ जी आहे झालेली आहे माझी. चला या छोट्या मोठ्या धावपळीसोबत आजचा व्हिडिओ इथे संपवते आणि तुम्हाला उद्या भेटते अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत फ्रेंड्स स्वतःची काळजी घ्या. बाय, टाटा.